नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, एम पी एस सी तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार पी डी एफ स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या चालू घडामोडीवाला या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला क्लिक करून ते चॅनल जॉईन करायचा आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करून घ्या. आणि जर अद्यापपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चालू घडामोडीवाला आपण दररोज सकाळी सहा वाजता चालू घडामोडीचे प्रश्नोत्तर घेत असतो. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज आहे दिनांक तेरा नोव्हेंबर. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवे कृषी विभागाचे घोषवाक्य कोणते आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, शाश्वत शेती समृद्ध शेतकरी. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्राच्या कृषी विभागाच्या नव्या बोधचिन्हाचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते <coughs> सॉरी यांच्या हस्ते कृषी विभागाच्या नव्या बोधचिन्हाचे अनावरण करण्यात आले. प्रश्न क्रमांक तीन बघा, राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आणि हा साजरा केला जातो पंचवीस जानेवारी, ऑप्शन सी असं या प्रश्नाचं. ठीक आहे. भारतीय निवडणूक आयोग लोकसभा, राज्यसभा, राज्य विधानसभा, विधान परिषद, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती एवढ्या निवडणुका घेतात. तर राज्य निवडणूक आयोग राज्यांमधील पंचायत आणि नगरपालिकाच्या निवडणुका घेतात. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगची स्थापना सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनंतर करण्यात आली. तर भारतीय संविधानात भाग नऊ अ अंतर्गत दोनशे त्रेचाळीस के आणि दोनशे त्रेचाळीस झेड ए मध्ये राज्य निवडणूक आयोगाची तरतूद आहे. प्रश्न क्रमांक चार, भारताचे राष्ट्रीय बोधवाक्य कोणते आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, सत्यमेव जयते. बघा, भारताचे राष्ट्रीय चिन्ह याच्यावर एक नजर मारून घेऊया. त्याआधी याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. राष्ट्रीय बोधवाक्य आहे सत्यमेव जयते, याचा स्वीकार झालेला आहे तीस डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस ला. राष्ट्रगीत आहे म्हणजेच नॅशनल अँथम आहे जनगणमन, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला याचा स्वीकार झाला. राष्ट्रीय गीत आहे म्हणजेच नॅशनल सॉन्ग आहे वंदे मातरम, त्याचा स्वीकार झाला चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. म्हणजे राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रीय गीत दोघांचाही स्वीकार एकाच दिवशी झालेला आहे. तर राष्ट्रीय प्राणी आहे वाघ, याचा स्वीकार एकोणीसशे त्र्याहत्तर ला झाला. राष्ट्रीय पक्षी आहे मोर, याचा स्वीकार एक फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्ट ला झाला. राष्ट्रीय वारसा म्हणजेच हेरिटेज प्राणी आहे हत्ती, बावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस ला याचा स्वीकार झालेला आहे. राष्ट्रीय वृक्ष आहे वड, याचा एकोणीसशे पन्नास ला स्वीकार झाला. राष्ट्रीय फळ आहे आंबा, एकोणीसशे पन्नास.
राष्ट्रीय जलचर जलचर प्राणी गंगा नदीतील डॉल्फिन अठरा मे दोन हजार दहा. राष्ट्रीय सरपटणारा प्राणी किंग कोब्रा. राष्ट्रीय नदी गंगा नदी. राष्ट्रीय फूल कमळ आणि राष्ट्रीय खेळ याची अधिकृत घोषणा नाही, फक्त हॉकीला मानतात. ठीक आहे, तर हा मुद्दा लक्षात ठेवा, भारताला राष्ट्रीय खेळ नाही. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, सॅटेलाइट इंटरनेटसाठी स्टारलिंक सोबत करार करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र. बघा, स्टारलिंक सोबत करार करणारे महाराष्ट्र राज्य हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे. कंपनीचं नाव आहे Starlink satellite communication private limited. Elon Musk यांची कंपनी आहे. ग्रामीण व दुर्गम भागामध्ये सॅटेलाइट इंटरनेट सुविधा पोहोचवण्यासाठी उपयोग होणार आहे. स्टारलिंक हा एलोन मस्क यांचा स्पेसएक्सचा उपग्रह इंटरनेट प्रकल्प आहे. स्टारलिंकच्या उपाध्यक्ष आहे लॉरेन ड्रेयर आणि यांनीच या करारावर सही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, तंबाखूवर जनरेशनल बॅन लावणारा जगातील पहिला देश कोणता? तर या देशाचं नाव आहे ऑप्शन सी मालदीव. मालदीवने तंबाखूवर जनरेशनल बॅन लावणारा देशातील पहिला देश बनला, सॉरी जगातील पहिला देश बनला आहे. जनरेशनल बॅन म्हणजेच पिढीवर आधारित बंदी आणि याची अंमलबजावणी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली. कायदा काय आहे तर एक जानेवारी दोन हजार सात नंतर जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला देशात तंबाखू किंवा अन्य कोणतेही तंबाखूजन्य उत्पादने खरेदी, वापर किंवा विक्री करण्यास कायमस्वरूपी बंदी घातली आहे. तर दुकानदारांना ग्राहकांचे वय तपासून विक्री करणे अनिवार्य आहे, सॉरी अनिवार्य आहे. तर याआधी न्यूझीलंडमध्ये देखील अशाच प्रकारचा कायदा आणला गेला होता, मात्र तो दोन हजार तेवीस मध्ये रद्द करण्यात आला. मालदीवचं चलन आहे रुफिया, हे देखील या ठिकाणी लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक सात बघूया, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन दोन हजार पंचवीस कुठे आयोजित केले गेले? आणि हे केले गेले ऑप्शन ए दिल्ली, स्वर्ण जयंती पार्क रोहिणी या ठिकाणी. बघा, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन दोन हजार पंचवीस आयोजन स्वर्ण जयंती पार्क रोहिणी दिल्ली या ठिकाणी. तर दिनांक तीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान झाला. आर्य समाजाच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त, त्याचबरोबर महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जयंतीनिमित्त त्याचं आयोजन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबईत केली. <clears throat> World justice project म्हणजेच W J P rule of law index दोन हजार पंचवीस नुसार भारताचा क्रमांक कोणता आहे? आणि हा आहे शहाऐंशीवा, ऑप्शन बी. ठीक आहे, बघा डब्ल्यू जे पी कायदा नियम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारत शहाऐंशीव्या क्रमांकावर आहे. W J P rule of law index दोन हजार पंचवीस भारत एकशे त्रेचाळीस देशांमध्ये शहाऐंशीव्या क्रमांकावर. <clears throat> पहिला क्रमांक आहे डेन्मार्क या देशाचा, तर दुसरा क्रमांक आहे नॉर्वे या देशाचा, शहाऐंशीवा क्रमांक भारत, तर एकशे त्रेचाळीसवा क्रमांक आहे व्हेनेझुएला या देशाचा. भारताचे स्थान सहा स्थानांनी घसरले. दोन हजार चोवीस मध्ये भारताची रँक एकोणीसशे एकोणऐंशी होती. प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत भारताने डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आणखी कोणत्या देशातून चित्ते आणण्याची घोषणा केली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे बोत्सवाना, ऑप्शन सी.
प्रोजेक्ट चित्ता चर्चेतील मुद्दा आहे. चर्चेचे कारण आहे भारत डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत बोत्सवानाहून आठ चित्त्यांची आणखी एक तुकडी आणणार आहे. प्रोजेक्ट चित्ता हा जगातील पहिला आंतरखंडीय मोठा मांसाहारी प्राणी स्थानांतरण कार्यक्रम आहे. एकोणीसशे बावन्न मध्ये चित्ता भारतातून नामशेष झाला. सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी नामिबियामधून आठ चित्ते आणले. प्रोजेक्ट चित्ता सुरू झाला. अठरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला दक्षिण आफ्रिकेतून बारा चित्ते आणले. एकूण वीस चित्ते आणले गेलेले आहे. तर कुनो राष्ट्रीय अभयारण्य मध्य प्रदेश या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आतापर्यंत एकूण दहा चित्त्याचं निधन झालेलं आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. बघा, केरळ हे अत्यंत गरिबी निर्मूलन करणारे राज्य भारतातील पहिले राज्य बनले आहे. याची घोषणा दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली. हे यश मिळवणारे ते देशातील पहिले राज्य बनलेले आहे. केरळचे मुख्यमंत्री आहे पिनराई विजयन यांनी ही घोषणा केली. तर दोन हजार एकवीस मध्ये केरळमध्ये दारिद्र्य निर्मूलन कार्यक्रमाची सुरुवात झाली होती. तर भारताचा पहिला उपग्रह कोणता असा पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक अकरा. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आर्यभट्ट, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक बारा, भारताची स्वतःची जीपीएस प्रणाली कोणती आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option A I R N S S N A V I C. बघा, इस्रो इस्रोच्या सर्वात मोठ्या मोहिमा आर्यभट्ट एकोणीस एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर भारताचा पहिला उपग्रह. इन्स्टंट मालिका दहा एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशी पासून संचार आणि हवामानशास्त्राचा कणा. I R S मालिका सतरा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून पृथ्वी निरीक्षण आणि रिमोट सेन्सिंग. चांद्रयान एक बावीस ऑक्टोबर दोन हजार आठ पहिली चंद्र मोहीम, चंद्रावर पाण्याचा शोध. मंगलयान एम ओ एम पाच नोव्हेंबर दोन हजार तेरा पहिली मंगळ कक्ष मोहीम. भारत हा मंगळाच्या कक्षेत पोहोचणारा पहिला आशियाई देश बनला. तर I R N S S NavIC एक एप्रिल दोन हजार सोळा भारताची स्वतःची जीपीएस प्रणाली. जी सॅट एकोणावीस पाच जून दोन हजार सतरा G S L V mark तीन द्वारे प्रक्षेपित, त्यावेळेचा सर्वात जड उपग्रह. तर चांद्रयान दोन बावीस जुलै दोन हजार एकोणावीस चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ स्पॉट लँडिंगचा प्रयत्न. तर आदित्य एल वन दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस भारताची पहिली सौर मोहीम. चांद्रयान तीन चौदा जुलै दोन हजार तेवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस लँडिंग, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी सॉफ्ट लँडिंग. तर निसार नासा दोन हजार पंचवीस पृथ्वी निरीक्षण उपग्रह. तर C M S zero three चार हजार चारशे दहा किलो वजन, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सर्वात जास्त वजनाचा उपग्रह. ठीक आहे, तर ह्या इस्रोच्या सर्वात मोठ्या मोहिमा आहेत. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तेरा, भारताची पहिली डीएनए आधारित हत्ती जनगणना.
अहवाल कधी जाहीर करण्यात आला? आणि हा आला पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक चौदा, भारतात सर्वाधिक हत्ती कोणत्या राज्यात आहे? आणि हे आहे कर्नाटक या राज्यात, ऑप्शन सी. बघा, भारताची पहिली डीएनए आधारित हत्ती जनगणना अहवाल प्रसिद्ध झाला पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला. अहवालाचं नाव आहे Status of Elephants in India D N A based Synchronous All India Population Estimation of Elephants दोन हजार एकवीस ते पंचवीस. संचालक संस्था आहे Wild Life Institute of India म्हणजे डब्ल्यू आय आय डेहराडून. भारतात बावीस हजार चारशे शेहेचाळीस हत्ती आहे. D N A mark recapture method म्हणजेच वाघाच्या जनगणनेसाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धतीप्रमाणेच ही पद्धत आहे. तर पहिल्यांदाच डीएनए आधारित जनगणना केली जाणार आहे. सर्वेक्षणात हत्तीची लोकसंख्या सॉरी केली गेली आहे. सर सर्वेक्षणात हत्तीची लोकसंख्या चार प्रदेशांमध्ये विभागली गेली आहे. त्यामध्ये पश्चिम घाट, मध्य भारत, पूर्व घाट, शिवालिक टेकड्या आणि गंगेचे मैदान व ईशान्य टेकड्या आणि ब्रह्मपुत्र पूर मैदान याचा समावेश आहे. बघा, प्रादेशिक हत्तीचं विवरण या, या ठिकाणी आपण बघू शकतो. पश्चिम घाटामध्ये अकरा हजार नऊशे चौतीस हत्ती आहे, म्हणजे सह्याद्रीचा जो प्रदेश आहे आणि ही सर्वात मोठी संख्या आहे. तर ईशान्य टेकड्या आणि ब्रह्मपुत्रा पूर मैदान या ठिकाणी सहा हजार पाचशे एकोणसाठ हत्ती आहे. शिवालिक टेकड्या आणि गंगा मैदान या ठिकाणी दोन हजार बासष्ट हत्ती आहे. तर मध्य भारत आणि पूर्व घाट या ठिकाणी अठराशे एक्क्याण्णव हत्ती आहे. राज्यनिहाय हत्तींची संख्या आहे कर्नाटक सहा हजार तेरा हत्ती सर्वाधिक आहे. तर आसाममध्ये चार हजार एकशे एकोणसाठ हत्ती आहे. तामिळनाडूमध्ये तीन हजार एकशे छत्तीस हत्ती आहे. केरळमध्ये दोन हजार सातशे पंच्याऐंशी हत्ती आहे. उत्तराखंडमध्ये सतराशे ब्याण्णव हत्ती आहे. ओडिशामध्ये नऊशे बारा हत्ती आहे. आणि आता बघूया पाच प्रश्न क्रमांक पंधरा, भारताचे चौऱ्याण्णवे रामसर स्थळ कोणते ठरले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, गोगाबीब तलाव, बिहार. बघा, बिहारमधील गोगाबीब तलाव हे भारताचे चौऱ्याण्णवे रामसर स्थळ ठरलेलं आहे. गोगाबीब तलावाचं क्षेत्रफळ आहे शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट हेक्टर, कटिहार जिल्हा, बिहार. बिहारमध्ये आता सहा रामसर स्थळे झाली आहेत. भारतातील एकूण चौऱ्याण्णव रामसर स्थळे झाली. भारतात एकूण तेरा लाख साठ हजार आठशे पाच हेक्टर क्षेत्र हे रामसर स्थळे व्यापतात. ठीक आहे, तर हा मुद्दा लक्षात ठेवा, भारतात एकूण चौऱ्याण्णव रामसर स्थळ आहेत. ठीक आहे, आणि एक व्हेरी इम्पॉर्टंट, प्रत्येक परीक्षेत यावरती प्रश्न येतो असा हा मुद्दा आहे, हे लक्षात ठेवा. मागील अकरा वर्षात चौऱ्याण्णव रामसर स्थळे झाली आहे. जगात भारताचा तिसरा क्रमांक लागतो. रामसर रामसर स्थळ म्हणजे काय? पाणथळ स्थळ जे ऑटोमॅटिक तयार झालेले आहे नैसर्गिकरित्या. ठीक आहे. तामिळनाडूमध्ये सर्वात जास्त वीस रामसर स्थळ आहे. तर जागतिक पाणथळ दिन दोन फेब्रुवारीला आहे, कारण रामसर कराराची तारीख आहे दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकाहत्तर. रामसरचं मुख्यालय आहे ग्लँड स्विझ स्वित्झर्लंड या ठिकाणी. तर भारतातील पहिले रामसर स्थळ आहे चिल्का सरोवर ओडिसा एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि केवलादेवी राजस्थान. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे सुंदरबन पाणथळ पश्चिम बंगाल चार हजार दोनशे तीस किलोमीटर वर्ग. क्षेत्रफळानुसार रेणुका तलाव हिमाचल प्रदेश झिरो पॉईंट दोन किमी वर्ग. ठीक आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोजच्या चालू घडामोडीसाठी बघत राहा चालू घडामोडीवाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.